नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक अशी मोड आलेल्या मेथी दाण्यांची भाजी. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघू. हे मोड आलेले मेथी दाणे घेतले आहेत. हे मी दिवसभर भिजत ठेवले होते ह्या मेथ्या आणि नंतर मग ते एका कापडावर काढून घ्यायच्या आणि त्याला मोड आणायचे, जसे मटकीला आणतो तसे. 2 कांदे बारीक चिरलेले आणि 2 हिरव्या मिरच्या. आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल गरम झाले की त्यात जिरे मोहरीची फोडणी करायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता घालायचा. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. आता त्यात कढीपत्ता घातला, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हे सगळे छान परतून घ्यायचे. अशा प्रकारे मोड आणले ना मेथी दाण्यांना की ते अजिबात कडू लागत नाही आणि भाजी पण अतिशय पौष्टिक तयार होते. डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांना जे कंबरदुखी होते त्यावर तर ती ही भाजी अतिशय गुणकारी आहे. आता त्यात थोडी हळद घातली, सगळे चांगले परतून घेतले. आता ह्या परतलेल्या याच्यावर हे सगळे मेथी दाणे घालायचे. खूप मस्त मोड आलेले आहेत, त्यामुळे त्या भाजीचा पौष्टिकपणा अजून वाढला आहे. अशा प्रकारे मोड आल्यामुळे ते अजिबात कडू लागत नाही. आता ही भाजी छान परतून घ्यायची. पाणी जराही वापरायचं नाही भाजीला, अशी वाफेवरच ही भाजी करून घ्यायची. आता चवीप्रमाणे मीठ घातले, सगळे चांगले परतून घेऊ आणि 2-3 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढायची. नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. आता हे झाकण ठेवले आणि 2-3 मिनिटं फक्त वाफ काढायची. या भाजीला पाणी अजिबात वापरायचे नाही. आता ही अशीच एक 4-5 मिनिटं ही भाजी अशीच परतून घ्यायची.
खूप छान अशी भाजी तयार होते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अतिशय पौष्टिक भाजी आहे ही. आपली भाजी तयार आहे आता. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, गॅस बंद केला मी. आता ही तयार भाजी प्लेटमध्ये काढून घेऊ. भाकरी, चपाती कशाबरोबर पण तुम्ही खा, खूप मस्त लागते, अजिबात कडू होत नाही भाजी. बघा ही भाजी तयार, खूप अतिशय पौष्टिक अशी आपली मेथी दाण्यांची भाजी तयार.